संधीचं सोनं करायला काही श्रीमंतच लागतात असं नाही. मग संधीचं सोनं गरीबातला गरीबही करू शकतो. रामायणात तर केलं बा, गरीब गरीब राहायला घर नाही, घालायला नीट कपडे नाही, तसल्या माणसानं संधीचं सोनं केलं. भगवान प्रभू राम आता आता सांगायचंय लातूर रोडला आलेत ना वाटतं, हे लातूर रोडची मंडळी आली बा, तुम्हाला जवळ आहे ना वाटतं. किती येते? किती? चाळीस आहे का? मग बरंच आहे. लातूर रोडला रामायण घेतलंय, तिथले आलीत मंडळी. ते रामचंद्र प्रभू लक्ष्मणजी सीतामाता ते केवटाच्या पर्यंत आले. नदीतून पहिलं तीराला जायचंय आणि भगवान प्रभू रामचंद्रजींनी केवटाच्या समोर हात पसरला. मागे नावन केवट आना, कहय तुम्हारा मर्म मै जाना, मागे नावन केवट आना. मागी केवटाला नाव मागितले. नाव मागितल्याबरोबर केवट उठून उभा राहत नाही, हाताची घडी काढत नाही काढत नाही, नमस्कार नाही, राम राम नाही. याचा राग रामचंद्रजीला नाही दीपक महाराज, पण ते लक्ष्मणाला आला. लक्ष्मणानं अशी भय माग सारली आणि लक्ष्मण पुढे आला. क्यों रे केवट, ऐंशी ऐंशी हजार साल तक लोहे का आटा खाकर उनके ध्यान में नहीं आने वाले भगवान आपके सामने खड़े, आप भगवान को प्रणाम नहीं करते, वंदन नहीं करते. ते लंगोटीवरच उठलं सुद्धा नाही, बसल्या बसल्याच म्हणला नाही करूंगा, नाही करूंगा. ह्याचा तर राग आणखीनच आला. लक्ष्मणाचा हात गेला भात्याकडे, काढला बाण आणि ओढली दोरी. मार डालूंगा तुझे, मारो मारो. ते घाबरत बी नव्हतं. का घाबरत नाही? भक्तीला जसे दोन तट आहे तसे त्या गंगेलाही दोन तट आहे. गंगेला दोन तट असतात तसे भक्तीलाही दोन तट आहे, एक सकाम आणि दुसरा निष्काम. निष्काम तटावर जो भक्त असतो ना माऊली, त्याला भगवंताकडे मागावं लागत नाही, भगवंतच त्याच्याकडे मागतात. एवढा निष्काम भक्तीची ताकद असते. लक्ष्मणाने दोरी ओढलेली, मार डालूंगा तुझे. केवट हसतच होता, मारो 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 ना, तुम्ही जर आता मला बाण मारला तर त्याचे फायदे तुमच्यापेक्षा मला जास्त आहे. लक्ष्मण म्हटलं ते कस काय, ते कस काय सांगू का? पहिला फायदा गंगा के तट पर मरण, दूसरा फायदा भगवान के सामने मरण, तीसरा फायदा मेरे बाल बच्चे वाले रोते रोते आएंगे ना तो दुनिया के मालिक भगवान प्रभु रामचंद्र उनके आंसू पुसेंगे.
आणि लक्ष्मणजी, अतिशय महत्वाचा फायदा, माझ्या अंत्ययात्रेला जगाचा मालक ब्रह्मांडाचा धनी भगवंत हजर राहील. अजून काय मिळवायचं ठेवलंय मी? लक्ष्मणाने बाणच टाकला भात्यात. लक्ष्मण म्हटलं आपल्यापेक्षा यालाच फायदे जास्त आहे आपल्यापेक्षा. म्हटले मग आम्हाला पहिलं तीराला जायचंय, पण तू न वंदन करत नाही, नमस्कार करत नाही, म्हणून मला राग आला. मोठमोठे वंदन करतात रे, ती यादीच दिली मग तिथं. शेष महेश दिनेश गणेश सुरेश उजाय निरंतर ध्याय जाई अनादि अनंत अखंड अछेद अभेद सुभेद बतावै नारद से सुख व्यास रटेपती यारे चव कोणी पार न पावे. शेष महेश दिनेश गणेश सुरेश उजाई निरंतर ध्याई. केवट नावेत बसल्या बसल्या म्हणला, ही जी यादी वाचली तुम्ही, हे सगळे पाया पडतात, सगळे पाया पडतात. ते म्हटलं ह्याच्यात सगळ्यात मोठं कोण आहे? ते लंगोटीवरच म्हणते सगळ्यात मोठं कोण आहे? लक्ष्मण म्हटलं ह्याच्यात ह्या यादीत सगळ्यात मोठे सब देवन के बडे बाबा भगवान शंकर. <laughs> केवट हसला, तेच मोठे आहे ना? म्हटलं हो. केवट लक्ष्मणाला म्हटलं मग मी त्याच्यापेक्षा मोठा आहे, घ्या. तू भगवान शंकर से कैसे बडा रे? त्यांनी दिलेले उत्तर सुंदर आहे. केवट म्हटला भगवान शंकराच्या डोक्याहून गंगा वाहते, ती गंगा पट्ट्याच्या पायाखालून वाहते. एवढा मोठा आहे मी. रामचंद्र म्हटले कशाला जास्त बोलत राहतो, सव्वा नऊ वाजत आले, मग सव्वा दहा पर्यंत आपल्याला पलीकडे जायचंय, पलीकडे जायचंय. म्हटले मग एक केवट आम्हाला पलीकडे नेणार. ते म्हटलं थांबा मी आईला विचारतो, आई जर म्हटली पलीकडे नेत नेतो, मी मातृपितृ भक्त आहे. ते कडलच ती आपली पर्णकुटी होती काय अंतरावर, केवट तिथं आला. या आई, अगे जगाचा मालक ब्रह्मांडाचा धनी भगवान प्रभू रामचंद्र आले, लक्ष्मणजी सीतामाता, ते मला म्हणतात पलीकडे न्या, नेऊ त्यांना? म्हातारी म्हटली इकडे इकडे. काय म्हणला? ते जगाचा मालक रामचंद्र प्रभू आलेत नाही का, आपण दर्शन घेतलं, ते आलेत का? त्या लक्ष्मणाला ने, त्या सीतेला ने, सगळ्या अयोध्येतले लोक पलीकडे ने आणि अलीकडे आण, पण त्या रामाला जर नावेत बसवलं तर बघ मग. हे केवट बोलला नाही काही, का न कोण काही नाही. परत आला, परत आला, आला नावेत बसला. काय झालं रे, काय झालं? माझी आई म्हणते लक्ष्मणाला ने, सीतेला ने, सगळ्या अयोध्येतले लोक ने, पण त्या रामचंद्रजीला नावेत बसू नको. लक्ष्मणाला रागच आला. लक्ष्मण म्हणला तुझ्या आईला इकडे घेऊन ये.
पुढचं ऐकत जा तुम्ही. त्याला ते लक्ष्मण गरम डोक्याचा, इकडं घेऊन ये, इकडं घेऊन ये म्हटल्याबरोबर केवट पुन्हा आला. आईचं दर्शन घेतलं, आई चल चल तुला बोलवले लक्ष्मणाने. आणलं भाऊ तिथं. आणल्यावर ते आई साहेब आल्या तर लक्ष्मणाजवळ नाही, प्रभूच्या समोर. प्रभू काय नाही, रामचंद्र म्हटले आम्हाला पलीकडे जायचंय, तुम्ही नेऊ देत नाहीत म्हणून कळालं. ती म्हटली रामा त्या बघ ते आमची झोपडी, तुला खरं सांगते गरिबीसारखं वाईट दुसरं काही नाही रे. ज्यानं गरिबी भोगली ना त्याला कळतं गरिबीचे काही चटके असतात ते. आमची दोन दिवस झाला अजून चूल पेटली नाही आणि त्यात तो आला पुन्हा, तू म्हणतो पलीकडं ने. खरं सांगू रामा, च्या दोन चार माणसं पलीकडे न्यायचे ना अलीकडे आणायचे, त्याच्यात कुठंतरी चूल पेटते. आणि मी असं ऐकलंय काय की तुमचे चरणरस दगडाला लागले म्हणे, त्या दगडाची बाई झाली म्हण, शिळा होती मनुष्य झाली. थोडे मोबाईल बंद राहू द्या आणि कीर्तन आहे का थोडं, मोबाईल घरी गेल्यावर बघता येईल, मायाकडे लक्ष राहू द्या. परवाच राष्ट्रसंत मुरारी बापू बोलले की सध्या सग ते भाग आता आदरणीय आमचे श्री हरिभक्ती परायण पाटील महाराजांच्या मुखातून, पुरुषोत्तम महाराज पाटील यांच्या मुखातून भागवत तुम्ही ऐकताय, त्याच्यात मग ते भागवतामध्ये कलीला राहण्याची ठिकाणं सांगितली, सुवर्ण, मद्यप्राशन, वेश्यागमन. पण परवा कुंभमेळ्यातलं ऐकलं असेल ना तुम्ही, ते साधू म्हटले की सध्या सगळ्यात जास्त कली कशात असेल तर मोबाईलमध्ये, सगळ्यात मोठा कली. ते तुम्हाला कीर्तन ऐकू देत नाही, कामं करू देत नाही, अभ्यास करू देत नाही, आणि काय बिघडवलंय सध्या वातावरण त्यानं. मी बोलणार आहे शेवट दहा मिनिट त्याच्यात, जाऊ द्या. कुठपर्यंत आलो तो? हा हा शिळा होती मनुष्य झाली. श्रोते वर्ग सगळा चांगला आहे, जोरात आहे. आणि दुसरं विशेष म्हणजे हे भूमी काही सामान्य नाही, म्हणून तर सामान्य पुरुष भेटले नाही तुम्हाला, मग उत्तम पुरुष भेटले, पुरुषोत्तम. कसं काय बाबा इथं सात दिवस तुम्हाला सापडलाय ते काय मला माहिती नाही, नाही तर आमचे पुरुषोत्तम, आम्ही दादाच म्हणतो त्यांना, सध्या लय दादागिरी चालू आहे त्यांची. त्यांची एक तारीख घ्यायची म्हटलं, एक तारीख, पहिलं तर फोनच लागत नाही, फोन <laughs> पहिलं तर फोनच लागत नाही, लागला तर मग ते गेली तारीख, संपला विषय. दोन दोन वर्षाचं बुक आहे. आणि एवढी त्यांनी ते जे गीत गायलंय आई माझा मायेचा सागर, त्या गीतामुळं कितीतरी आई वडील वृद्धाश्रमात गेलेले घरी आणले पोरांनी, ती ताकद आमच्या पुरुषोत्तम महाराजांनी.
घरी आणले ना तुम्ही त्यांना, कितीतरी मुलांनी केवढे फॅन झाले त्यांचे. युट्यूबवर सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त कीर्तन, सगळ्यात काय म्हणता तुम्ही त्याला, ते ह्याला माहिती आहे हा <laughs> फॉलोअर्स काय असेल ते ते सगळ्यात जास्त त्यांना आहे, स्टार नंबर आहे. पण ते आपल्याला सात दिवस भेटले. ते मला पुन्हा कळालं की हे माऊली आणि पुरुषोत्तम महाराज बरोबर होते आमचे गुरुवारी बोधे बाबांकडे, म्हणून ते भेटले तुम्हाला, नाही तर सोपी गोष्ट आहे का ते. आणि सगळी कीर्तनकारांची लाईन पहा, एक एकाहुनी बळी येते, एक एकाहून सगळं सुंदर. आणि श्रोते सुद्धा पहा ना तुम्ही, मी सुरुवातीला आलो ते एवढेच होते, माझा चेहरा थोडा पडला आणि पडलेला पाहून आमचे ते गुरुजी, कुठे आहेत गुरुजी, हे इथं उभेच, गुरुजींनी माझ्याकडे बघितलं, म्हणले महाराज फराळ तर आत्ताच झाली, नाराज कमून झाली. <laughs> मी इकडं बघितलं, ते म्हणले थांबा तुमचा चाल होईपर्यंत सगळं भरतंय, बघा कसं भरलंय. तिकडं कट्ट्यावर वाट्यावर झाड नाही, झाडावर नाही, जिकडं बघाल तिथपर्यंत समाज आहे. हे सगळे योग किती सुंदर योग आहे हा. इथं सुद्धा ते तुमची रजकन लागले त्याच्यामुळे ती बाई झाली. दगडापेक्षा लाकूड मऊ असतं, लाकूड. आणि ही माझी पोराची नाव लाकडाची, केवटाची. तुझे रजकन जर पाय जर या नावेला लागले, नावेची जर बाई झाली, ती घरची एक बाई ही एक बाई, मग पोट भरायचा व्यवसाय चालवायचा कशावर? रामचंद्र म्हटले आई साहेब मला पलीकडे जायचंय, ह्याला काही पर्याय नाही का? हा पर्याय आहे ना रामा. आता बघा संधी कशी साधली ती. मी ह्याच्यासाठी सांगितलंय संधी साधा. पर्याय काय रामा? तुझे पाय लागल्यामुळं बाई नाही झाली. रज मात्रे तारिली अहिल्या शिळा, नामदेवराय लिहितात किंवा तुलसीदासजी लिहितात. गौतम नारी श्राप बस उपल देह धरी देर, चरण कमल रज चाहती, चरण कमल रज, रजकन लागल्यामुळं बाई झाली. ते आम्हाला पाय धुऊ दे, पाय रजकन विरहित करू दे, तुला नावेत बसवतो पहिलं तिराला न्यायचं. उघड उचल मग उरक लवकर. वेळ कमी असल्यामुळं पाय धुतले, केवट पालता पडला. रामचंद्र प्रभूला म्हटलं मला तुडवून तुम्ही नावेत बसा. तुडवून तोडवून का माहितीये का? केवट म्हटला पुन्हा पाय खाली ठेवला आणि रजकन लागले तर पुन्हा बाई होईल ना तिची. आणि दुसरा एक भाव असा आहे, आमचे गुरुवर्य महाराज नेहमी सांगत असतात ढोक महाराज, की दुसरा भाव असा आहे की केवट म्हणतोय मला अहंकार होऊ नये की पट्ट्यानं प्रभूचे पाय धुतले, पट्ट्यानं येऊ नये. परमार्थात इथंच बिघडतंय.
ते येऊ नये म्हणजे मला तोडून नावेत बसा, म्हणजे माझा अहंकार तोडून तुम्ही नावेत बसा. केवट, निषाद राजा गुह, राम लक्ष्मण सीता बसले. हे हे बाहेरच होते. सुमंतजी, केवटाच्या घरची आई, त्याची पत्नी, लेकर. पहिला वल्ला मारला बा केवटाने. अशी नाव त्या कॅमेऱ्यापर्यंत गेली. तर तेवढ्यात म्हातारीनं असा हात लावला, केवटाची आई खाली होती ना, ती हसायला लागली. लक्ष्मणाने बघितलं, कोण हसत, कोण हसतंय? रामचंद्र म्हटले, ए इकडे तिकडे काय बघते बघ, केवटाची आई. दादा तिला हसायला काय झालंय? ते रा रामचंद्र म्हटले विचार ना तो. ते म्हणलं त्यांचं माझं तर नाही जमत, तुम्ही विचारा. रामचंद्र प्रभूने विचारलं, आई साहेब हसायला काय झालंय? मग तर जास्त हसली. म्हणे, अहो हसता का? ती म्हटली, रामा कुठला दगडन कुठली अहिल्यान कुठली बाईन कुठली रजकन रे? ती पहिली अहिल्याच होती. गौतम ऋषींनी शाप दिला होता, दगड होऊन पडशील इंद्र. मग ते दगड होऊन पडशील शाप दिला, उशाप दिला होता. सीता स्वयंवरासाठी रामचंद्र जातील, रजकन लागतील, तुझा उद्धार होईल. खरं सांग रामा, अयोध्येतून निघल्यापासून ते इथं येईपर्यंत तुझ्या चरणाचे रजकन काही कमी दगडाला लागले? मग का सगळ्या दगडाच्या बायाच झाल्या का? रामचंद्र बोले, ये बात सही आहे, हे बरोबर आहे. आई साहेब तुम्हाला जर माहिती होतं सगळ्या दगडाच्या बाया होणार नाही, तशी नावीची बाई होणार नाही हे माहित नव्हतं? म्हातारी म्हणली मग कशाला हसते, मला माहित होतं ना ह्या नावीची बाई होणार नाही म्हणून, मग एवढा वेळ कशाला घेतला? आता दिलेलं उत्तर ऐकन कळलं तर बघा. <clears throat> त्यावेळेला त्या आईसाहेब म्हटल्या, रामा मी जर केवटाला आडवे आले नसते तर आमच्यासारख्या गरिबांना, आमच्यासारख्या दीनदुबळ्यांना तुझ्यासारख्या प्रभूचे पाय धुण्याची संधी आम्हाला कधीच प्राप्त झाली नसती. याला म्हणतात संधी साधणं. आणि आपल्याला ही काही संधी साधी भेटली का? साधी नाही, ही चांगली संधी भेटली आहे.
बरवी हे वेळ सापडली संधी, बरवी हे वेळ सापडली संधी, कार्य झाली बुद्धी संचिताची,
जय हो.
कार्य झाली बुद्धी संचिताची,
बरवी हे वेळ सापडली संधी, ही संधी आहे, या संधीचं सोनं करा. तसं मरूच नका.